चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज मी तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे ती म्हणजे अशी की आजकाल अगदी सामान्य अशी समस्या जी लेडीजमध्ये झालेली आहे ती म्हणजे hormonal imbalance. आता हे hormonal imbalance म्हणजे नक्की काय असतं? आता ही जनरल एक चर्चा, मी काही मेडिकली कुठलीही एक्सपर्ट नाही आहे, पण काही सेमिनार अटेंड केल्यामुळे थोडीशी माहिती मला मिळालेली आहे आणि अशी जनरल माहिती आज मी तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न करते की हे जे hormonal imbalance आहे, आपण आता समजा कधी डॉक्टरकडे गेलो म्हणा किंवा कधी आपलं वजन वाढलं म्हणा, कमी झालं, तरी आपल्याला हे शब्द कानावर पडतात की hormonal imbalance झालेला आहे. तर hormonal imbalance म्हणजे नक्की काय? तर स्त्रियांच्या शरीरामध्ये hormonal imbalance होण्याची अनेक कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे जे असतं ते POCS किंवा PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आणि PCOD हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत पाळीशी रिलेटेड, याच्यामुळे hormonal imbalance हा होऊ शकतो. तसंच थायरॉइड सारख्या वैद्यकीय समस्या, ताणतणाव, अयोग्य आहार, अपुरी झोप, जीवनशैलीत इतर चुकीच्या सवयींचा समावेश होतो. आता थायरॉइड सुद्धा आजकाल अगदी शाळकरी मुलींना, कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या जे टीनेजर्स ज्या मुली आहेत त्यांना सुद्धा थायरॉइडची समस्या ही निर्माण झालेली आहे. कारण का? तर आपल्या लाईफस्टाईल चेंज करा. तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर ते काय सांगतात? लाईफस्टाईल चेंज करा. आता मागे माझं मायग्रेनचं एवढं डोकं दुखत होतं, मी न्यूरोला दाखवलं, त्यांनी सुद्धा मला सांगितलं की तुम्ही लाईफस्टाईल चेंज करा. मग लाईफस्टाईल चेंज करा म्हणजे नेमकं काय करायचं? तर खाण्यापिण्याच्या सवयी, नंतर आपल्या रेग्युलर व्यायाम, आपली झोप, आपल्या जेवणाच्या वेळा आणि आपल्या नाश्त्याच्या वेळा, ह्या सगळ्या पाळणं हे खूप गरजेचं असतं. काही काही ठिकाणी नाश्ता केव्हाही करतात, जेवण केव्हाही, वेळेचं कुठलंच बंधन नसतं. म्हणजे उठायचं बंधन नाही, नाश्त्याचं बंधन नाही, जेवणाचं बंधन नाही, झोपेची वेळ ठराविक नाही. ह्या वेळा आपलं जे ह्या सगळ्या वेळांचं जे टाइम टेबल आहे हे जर चुकलं तर हे सगळे पुढचे जे प्रॉब्लेम्स आहेत हे उद्भवतात. आता नाश्त्याची सुद्धा वेळ, आता सकाळी उठल्यानंतर काही काही जणांना पहिल्यांदा गरम पाणी, मध, लिंबू हे सगळं घ्यायची सवय असते, पण नाश्ता करायचा तुम्ही आता प्रत्येक याच्यामध्ये सकाळच्या नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये, दुपारच्या खाण्यामध्ये हे किती अंतर पाहिजे हे सुद्धा माहिती हवं. नाश्ता झाल्या झाल्या जर तुम्ही लगेच जेवण केलं किंवा लगेच वेगळं काही खायला घेतलं तर तुम्हाला ते इनडायजेशन होतं, अपचन होतं, त्याचा त्रास होतो. म्हणून ह्या प्रत्येक जे काही hormonal imbalance होतं याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की आपल्या ज्या वेळा आहेत खाण्यापिण्याच्या, मग त्याच्यामध्ये नाश्त्याची वेळ आली, झोपायची वेळ आली, दुपारच्या जेवणाची वेळ आली, नंतर संध्याकाळी चहाची वेळ आली, मधलं जे खाणं असतं त्याची वेळ आली, रात्रीच्या जेवणाची वेळ आली आणि जेवणानंतर आणि झोपेमध्ये आपलं किती अंतर राहतं याची वेळ आली, हे सगळं याच्यामध्ये मॅटर करतं. आणि हे सगळं जर तंत्र बिघडलं तर आपल्या शरीरामध्ये चेंजेस जाणवायला लागतात, आपल्या शरीरामध्ये hormonal imbalance हा व्हायला सुरुवात होते. आता वैद्यकीय कारणं काय आहेत hormonal imbalance व्हायची? तर PCOS. PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. आता हा एक सामान्य हार्मोनल विकार आहे आणि ज्यामुळे अंडाशयामध्ये सिस्ट तयार होतात. आता मासिक पाळी त्याच्यामुळे अनियमित होते, कधी 15 दिवसांनी येते, कधी 2 महिने येतच नाही, किंवा काही काही वेळेस कमी फ्लो होतो, काही काही वेळेस हेवी फ्लो होतो. हे सगळे याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आता अंडाशयामध्ये सिस्ट निर्माण होतं. आता काही काही वेळेस काय होतं, पिरियड्स आल्यानंतर एक तर उजव्या साईडला ओटीपोटामध्ये नाहीतर डाव्या साईडला ओटीपोटामध्ये प्रचंड वेदना होतात, दुखतं. आणि आपण जर दवाखान्यामध्ये जर गेलो तर डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा प्रिस्क्राईब करतात, काही मेडिसिन्स देतात. नंतर परत दुखलं तर आपल्याला 4 दिवसांनंतर परत बोलवतात किंवा पिरियड्सच्या काळामध्ये परत बोलवतात आणि मग आपली सोनोग्राफी केली जाते, बरोबर. सोनोग्राफी केल्यानंतर सोनोग्राफीचे पण 2 प्रकार असतात, एक वरतून आपली केली जाते आणि एक इंटरनल सोनोग्राफी केली जाते. तर त्याच्यामध्ये समजा त्या रिपोर्टमध्ये सिस्ट आढळतं. आता सिस्ट म्हटल्यानंतर बहुतेक लोक घाबरून जातात की सिस्ट म्हणजे त्यांना वेगळाच काहीतरी मोठा आजार असं वाटतं. तर सिस्ट म्हणजे फायब्रॉइड नसतं, पहिला प्रश्न. सिस्ट म्हणजे असा फुग्यासारखा एक प्रकार असतो पाण्याचा. हे मलाही माहिती नव्हतं, आमच्या गायनेकोलॉजिस्टने मला समजून सांगितलं होतं पूर्वी. तर तो पाण्याचा फुगा बस्ट होतो आणि परत तयार होतो काही दिवसांनी. तो तयार झाला की परत पोटामध्ये वेदना दुखायला म्हणजे वेदना व्हायला चालू होतं. ही सगळी जी लक्षणं आहेत ही PCOS मध्ये होतात. थायरॉइड, दुसरा पॉईंट आहे थायरॉइड. थायरॉइड ग्रंथी ज्या असतात ह्या आपल्या गळ्याला एका बटरफ्लाय सारखा आकार तयार होतो. त्या ग्रंथी अशा म्हणजे तुम्ही आरशात जरी पाहिलं तरी इथे असं फुलपाखरासारखं दिसतं आकार असा झालेला. आणि थायरॉइड ग्रंथींद्वारे उत्पादित जे हॉर्मोन्स होतात त्याचं जे काही असंतुलन होतं, इम्बॅलन्स होतं, असंतुलन म्हणजे इम्बॅलन्स होतो, तो चयापचय आणि ऊर्जा पातळी, मासिक पाळीवर याचा परिणाम करत असतो. ज्यांना थायरॉइड आहे त्याच्यामध्ये हायपोथायरॉइड आणि हायपरथायरॉइड असे 2 प्रकार असतात, बरोबर आहे. तर हायपोथायरॉइड आणि कशा प्रकारामध्ये, काही प्रकारात वजन वाढतं, काही प्रकारामध्ये अगदी असं माणूस बारीक बारीक होत जातं, केस गळतात. हे थायरॉइडचे प्रकार आहेत, 2 प्रकार असतात. आता या थायरॉइडचा काय असतं तर चयापचय क्रियेशी संबंध असतो. तर कोणाला जास्त भूक लागते, सतत भूक लागते, कोणाला भूकच लागत नाही. ज्या व्यक्तींना भूक लागत नाही ते अशा कृश होत जातात आणि ज्या भूक लागते सारखी थायरॉइडमुळे भूक लागते ती खोटी भूक असते, त्याच्यामुळे तब्येत फुगत जाते, सुटत जाते. तर थायरॉइडमुळे सुद्धा हा सुद्धा एक हार्मोनल इम्बॅलन्सच आहे आणि याचा सगळा आपला जो हे आहे चयापचय क्रियेशी याचा संबंध असतो या ग्रंथींचा. आता जीवनशैली, आता अनहेल्दी आपलं जे फूड आहे, जीवनशैली म्हणजे लाईफस्टाईल, अनहेल्दी फूड आपण जे घेतो त्याच्यामध्ये जास्त साखर, चरबी म्हणजे आपलं जे असतं नॉनव्हेज तुम्ही म्हणाल, नॉनव्हेज आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ल्याने हार्मोनल असंतुलन होऊ शकते. आता जास्त साखर, आता तुम्ही बघाल अगदी लहान लहान मुलं, माझी मुलं शाळेत जातात. आता तुम्हाला सांगते की माझ्या मुलांच्या शाळेमध्ये अगदी लहान मुलं जी आहेत, 6वी 7वीची जी मुलं आहेत त्यांना सुद्धा डायबिटीस डिटेक्ट झालेला आहे. आणि आजकाल पेपरला मध्यंतरी लेख आला होता डॉक्टर गोडबोले यांचा, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की जवळजवळ 700 ते 800 मुलं प्रतिवर्षी किंवा काहीतरी त्यांचा असा रेशो आहे त्याच्यामध्ये डायबिटीसमध्ये अडकलेली आहेत, त्यांना डायबिटीस झालेला आहे. तर याचा सगळा जो एक हे आहे का होतो तर जंक फूडमुळे होतो. आजकाल मुलांना साखर खूप लागते. साखर म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड ड्रिंक्स, वेगवेगळ्या प्रकारची सरबत, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेवरेज, हे सगळं खाल्ल्यामुळे साखरेचा इंटेक खूप वाढतो. आणि साखर ज्या प्रमाणात आपण खातो त्या प्रमाणात मुलांना तेवढी शारीरिक हालचाल कमी आहे आणि मग त्या साखरेचं जे विघटन आहे ते होत नाही आणि मग असं रूपांतर रक्तामध्ये ती साखर आपली साठवली जाते आणि मग एक वेळ आपल्याला डायबिटीसला तोंड द्यावं लागतं. मांस, मटन, चिकन हे जे नॉनव्हेज पदार्थ आहे यांनी सुद्धा खूप चरबी वाढते. आणि प्रक्रिया केलेले पदार्थ प्रिझर्वेटिव्ह असतात त्याच्यामध्ये. आता हे जे चिप्स वगैरे असतात हे बघा तुम्ही, एक तो फुगलेला असतो पुडा आणि ते फोडल्यानंतर एक प्रकारचा स्मेल हा पटकन बाहेर येतो, बरोबर आहे. तर हे जे सगळं आहे हे सगळं हानिकारक आहे शरीराला. तर लहान मुलांना सुद्धा आजकाल डॉक्टर साखरेचा इंटेक हा कमी करायला सांगतात. माझ्या स्वतःच्या मुलांना मी जेव्हा दवाखान्यात नेते तेव्हा डॉक्टर पहिल्यांदा विचारतात की व्यायाम किती आहे आणि साखरेचा यांचा इंटेक किती आहे. म्हणजे आजकाल इतके लोक कॉन्शियस झालेले आहेत आणि इतक्या लोकांना डायबिटीसमधून सफर व्हावं लागतंय, तर अगदी त्याच्यामधनं लहान मुलं सुद्धा शाळकरी सुटलेली नाही आहेत. तर त्यांची जी जीवनशैली आहे की जेवढं त्यांचं खाणं आहे, फूड आहे, हेल्दी फूड खाल्लं तर काही नाही, पण आजकाल मुलांना बाहेरचं अन्न जास्त आवडायला लागलंय. चिप्स आहे, ब्रेड आहे, बटर आहे, पिझ्झा, बर्गर याचं खूप जास्त अट्रॅक्शन मुलांना आहे. आणि मोबाईलमुळे ज्या वरच्यावर त्याच्यामध्ये ॲड येत असतात त्याच्यामुळे मुलांना आजकाल, आणि हे जे ऑनलाईन फूडचे जे ॲप्स आहेत याच्यामुळे खूप सोपं पडतं मुलांना ऑर्डर करायला. आणि खूप मुलं मी अशी बघितलेली आहेत की हे खूप बाहेरचं खाणारे आहे, त्याच्यामुळे त्याच्यामधून जी साखर असते ती शरीरामध्ये जाते. साखर खाल्ल्याने जेवढं अन्न आपण घेतो तेवढं आपल्याला ते कॅलरी बर्न होत नाही, त्याच्यामुळे जे साखरेचं विघटन होत नाही आणि नाईलाजाने डायबिटीसला तोंड द्यावं लागतं. तर लहान मुलांना सुद्धा साखरेचा इंटेक हा कमी करायला हवा. नंतर व्यायामाचा अभाव. मी आताच तुम्हाला सांगितलं की आपण जेवढं अन्न घेतो, आपला जेवढा इंटेक आहे तेवढा आपल्या कॅलरी बर्नच होत नाही, तेवढा आपल्याकडनं व्यायाम होत नाही. कारण होत नाही म्हणजे एक तर बऱ्याच वेळेला कंटाळा येतो, पहिला प्रश्न मी पण आले त्याच्यामध्ये, बऱ्याच वेळेला कंटाळा येतो, नाही तर मग स्ट्रेसफुल लाईफस्टाईल, शेड्यूल दिवसाचं पॅक असतं, दिवसभर सतत काम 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 असतं, त्याच्यामुळे व्यायामाला अंगामध्ये पाहिजे तशी एनर्जी मिळत नाही. पण याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःचं नुकसान करत असतो, तर आपण आपल्या स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. अपुरी झोप. अपुरी झोप म्हणजे काय असतं, आता आजकाल बऱ्याच जणांना वर्क फ्रॉम होम आहे किंवा मोबाईलचा यूज जास्त केल्यामुळे काय होतं, झोपेवरती परिणाम होतो आणि झोपेच्या वेळा ज्या आहेत ह्या खूप बदलल्या गेलेल्या आहेत. पूर्वी कसं होतं की खूप लवकर म्हणजे वेळात झोपायचं, वेळात उठायचं होतं. आता मुलांना अभ्यासच इतका असतो, लहान मुलांना पण शाळेतून मुलं सकाळी, आता इंग्लिश मिडियमची जी मुलं आहेत ती सकाळी 7:30ला शाळेत गेले की डायरेक्ट 3-3:30ला घरी येतात, त्याच्यानंतर 4ला क्लासला गेल्यानंतर 7ला घरी येतात, त्याच्यानंतर त्यांचा होमवर्क, त्याच्यानंतर त्यांच्या शाळेचे प्रोजेक्ट, याच्यात 12 कधी वाजतात हे काहीही कळत नाही आणि असाच झोपायला उशीर होतो. त्याच्यात झोप जी आहे अपुरी होते आणि पूर्ण झोप होत नाही, किमान 8 तास तरी झोप व्हायला पाहिजे, ती झोपसुद्धा मिळत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये खूप hormonal imbalance होऊ शकतो. आता अनुवंशिक, आता काही काही वेळेस काय असतं, हेरिडेटरी असतं की अनुवंशिक असतं. एखाद्या घरामध्ये बघा एखादी लठ्ठ व्यक्ती असेल, आता समजा आई वडील सुदृढ असतील तर मुलंही सुदृढ होतात, आई वडील अगदी बारीक असतील तर मुलं सुद्धा अगदी बारीक होतात. आईला जर पाळीचा त्रास होत असेल किंवा गर्भपिशवीत काही प्रॉब्लेम असेल तर ते जीन्स मुलीमध्ये पण येऊ शकतात आणि मग ते मुलीला पण त्याचा त्रास पुढे होऊ शकतो. अशी अनुवंशिक बरीच कारणं आहेत. आता तुम्ही बऱ्याच घरांमध्ये बघा, आई वडिलांना जर डायबिटीज असला तर मुलांकडे सुद्धा तो येतो, म्हणजे तो पुढे चालत राहतो, पिढ्यानं पिढ्या असं येत राहतो. किंवा मग आईला थायरॉइड असेल तर तिच्या मुलीला येतो, नाही तर मुलाला येतो. आईला बीपीचा त्रास असेल तर पुढे मुलीला येऊ शकतो, मुलाला येऊ शकतो. मग डॉक्टर काय सांगतात, पहिल्यांदा तुम्ही जर डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर काय विचारतात की तुमच्या घरामध्ये हिस्ट्री आहे का, बरोबर आहे. तुम्हाला काहीही त्रास झाला, पाळीचा त्रास झाला किंवा तुम्हाला बीपी वाढला किंवा तुम्हाला हार्टचा काही प्रॉब्लेम आला किंवा थायरॉइडचा प्रॉब्लेम आला, शुगरचा प्रॉब्लेम आला, आपण पहिल्यांदा डॉक्टरकडे गेल्यानंतर ते काय विचारतात, फॅमिली हिस्ट्री आहे का, म्हणजे हेरिडेटरी झालं की नाही, म्हणजे अनुवंशिक सुद्धा याच्यामध्ये आहे. आता काही औषधं जी असतात त्याच्यामध्ये अँटीबायोटिक्स आले, नंतर ॲसिडिटीची औषधं आली, अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारची जी औषधं असतात त्यांनी सुद्धा शरीरावरती खूप वाईट असा परिणाम होत असतो. आधी पर्यावरणातील बदल, आता हे जे क्लायमॅटिक चेंज जे असतात त्याने सुद्धा शरीरामध्ये बदल होतो. का बदल होतो? कारण जसं पर्यावरण बदलतं, जसं क्लायमेट बदलतं, तसं खाण्यापिण्याच्या सवयीसुद्धा आपल्या बदलल्या जातात. आता हार्मोनल असंतुलनाची लक्षणं कुठली आहे?
अनियमित किंवा वेदनादायक मासिक पाळी. आता आजकाल बघा तुम्ही, पूर्वी मासिक पाळी म्हणजे पिरियड्स यायचं वय, मुलगी सातवीला गेली की पिरियड्स येतील असं आईला काळजी असायची की नाही आता ही मोठी झाली असं म्हणायचं तेव्हा, की मोठी झाली म्हणजे तिला पिरियड्स यायला लागले. सातवी हे वयच होतं, सातवी ते आठवी या 2 वर्षी पिरियड्स यायचे पूर्वी. पण आता हे पिरियड्स मोबाईल आणि ह्या सगळ्या सोशल मीडियामुळे मुली मोबाईल बघतात. मोबाईल बघितल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही ना काही बदल होत असतात, कारण मुला मुलींना आजकाल सगळं कळतं, त्याच्यामुळे सगळे बदल होत असतात. त्याच्यामुळे पिरियड्स येण्याचं वय हे लवकर झालेलं आहे. त्याच्यामुळे आजकाल मुलींना 5वी 6वीमध्ये सुद्धा पिरियड्स येतात. आता काही पिरियड्स आल्यानंतर मुलींना किंवा स्त्रियांना खूप वेदना होतात. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सिस्ट येतं किंवा गर्भपिशवीला काही किंवा सूज येते किंवा खूप जास्त ब्लिडिंग होतं किंवा काही कोंब असे असतात ते आतमध्ये येतात किंवा डॉक्टर सांगतात की तुमचा जो एंडोमेट्रियल थिकनेस असतो तो वाढलेला आहे किंवा कमी होतो, कमी झाला तर तुमचे पिरियड्स हे कमी म्हणजे कमी फ्लो होतो, तो जर थिकनेस वाढला तर जास्त फ्लो होतो, अशी काही कारणं असतात. आणि मग अतिशय वेदनादायक पिरियडसुद्धा येत असतात, कारण याचं सगळ्याचं कारण म्हणजे hormonal imbalance असतो. दुसरं म्हणजे वजन वाढणं किंवा कमी होणं. अति वजन वाढणंही चांगलं नाही आणि अति वजन कमी होणंही चांगलं नसतं. एखाद्याच्या शरीराची चणच असते की ती कमी होत नाही, पण काही hormonal imbalance थायरॉइडमुळे किंवा जर कशामुळे वजन झालं तर त्याच्यावर वेळेवारी ट्रीटमेंट घेणं हे गरजेचं असतं. आता पुरळ येणे, आता तुम्ही बघा पिरियड्स, आता ज्या काही कॉलेजला जाणाऱ्या मुली असतात किंवा नवीनच पिरियड्स ज्यांना यायला लागलेले असतात की ज्यांना खरंच त्यातलं काहीच कळत नाही, आजकाल शाळा कॉलेजेसमधून याचं सगळं ज्ञान दिलं जातं, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. त्याच्यामुळे मुली आता खूप हुशार झालेल्या आहेत, स्मार्ट झालेल्या आहेत. तर पिरियड्स यायच्या आधी अशा चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, कुठेतरी मोठी अशी पुरळ येतं, कुठेतरी असं बारीक असा बंप येतो, तर ही जी लक्षणं असतात ही पिरियड्स यायचीच असतात. आणि मग आपण म्हणतो की आता नाही, आता इथे पिरियड्स माझे येतीलच ना, त्याच्यामुळे इथे पुरळ आलेलं दिसतंय किंवा इथे पिंपल्स आलेले दिसतात किंवा इथे बम्प्स दिसतात असे छोटे छोटे. तर हे सगळे जे आहेत चेंजेस होतात आपल्या बॉडीमध्ये, हे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळेच होत असतात. आता PCOD आणि PCOS मध्ये काय होतं की काही काही लेडीजला असे जे इथे हेअर ग्रोथ होते, म्हणजे मग ओठावर हेअर ग्रोथ होते, चीकवर होते, इथे चीनवर, हे इथे सगळ्या ह्या भागावरती हेअर ग्रोथ यायला सुरुवात होते. हा सगळा hormonal imbalance आहे. आणि आजकालच्या याच्यामध्ये इतकं मेडिकल नॉलेज जे आहे, म्हणजे इतकं सायन्स पुढे गेलेलं आहे, या सगळ्यावर ट्रीटमेंटसुद्धा अवेलेबल आहेत, सगळ्या उपचारसुद्धा याच्यावर केले जातात. तर हे हार्मोनल इम्बॅलन्समुळे पुरळ येणे पिरियड्सच्या वेळेस किंवा हेअर ग्रोथ वाढणे चेहऱ्यावरती, काही मुलींना हा प्रॉब्लेम होऊ शकतो. हा hormonal imbalance आहे, त्याच्यामध्ये असं काही आपल्याला कमीपणा किंवा हे वाटून घ्यायची काही गरज नाही. ओठावर केस येतात, नाहीतर मग इथे हनवटीवरती तुम्हाला हेअर ग्रोथ यायला लागते. हे सगळे जे तुम्हाला दिसतात लक्षणं ही hormonal इम्बॅलन्समुळे येतात. थकवा, आजकाल तुम्ही बघा शाळेच्या मुलांना, कॉलेजच्या मुलींना सुद्धा खूप थकवा जाणवतो. थायरॉइड ज्यांना असेल त्यांना थकवा जाणवतो. इतका थकवा जाणवतो की असं पुढे सगळं डोळ्यापुढे काम पडलेलं असतं पण ते काम करायची इच्छा होत नाही. हातपाय दुखतात, थोडंसं काम केलं की थकल्यासारखं होतं, थोडंसं काही झालं की थकवा केल्यानंतर मग डॉक्टर चेकिंग सांगतात, मग त्या रिपोर्टमध्ये सगळे काही काही सगळ्या ज्या आहे काही त्याच्या व्हॅल्यूज आहेत त्या कमी जास्त होतात. कोणाचं हिमोग्लोबिन कमी होतं, कोणाला थायरॉइड वाढतं, कोणाचं थायरॉइड कमी होतं, कोणाच्या टॅबलेट्स वाढतात, कोणाच्या कमी होतात, कोणाची शुगर वाढते त्याच्या टॅबलेट्स वाढतात, कमी होतात. हे सगळं जे शरीराचं चक्र आहे हे हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतं. मूड स्विंग्स होतात. मूड स्विंग्स म्हणजे पाळीच्या काळामध्ये किंवा ज्यांना थायरॉइड आहे तेव्हा मूड स्विंग्स होतात. म्हणजे काय होतं की आपल्या स्वभावामध्ये खूप बदल होतात. दिवसातून कधी चिडचिड होते, मध्येच खूप फ्रेश वाटतं, मध्येच असं वाटतं की नाही बाबा काहीच काम आता माझ्याच्याने होत नाही, माझे हातपाय खूप भरलेत, आता खूप झोपच येते, डोकंच खूप दुखतंय. आणि मग मुलांवर चिडचिड, घरातल्या लोकांवरती चिडचिड, आपल्याकडनं नकळतपणे ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी होत जातात. हार्मोनल इम्बॅलन्समुळे प्रचंड चिडचिडसुद्धा होते, प्रचंड चिडचिड होते. अगदी थोड्या थोड्या कारणांवरून आपला राग हा खूप जास्त प्रकोप होतो, खूप चिडचिड होते, असं वाटतं समोर कोणी उभं राहायला नको, असं हातपाय दुखतात, काही काही वेळेस असं खूप डिस्टर्बनेस आल्यासारखं होतं, असे खूप चिडचिड वगैरे असे सगळे प्रकार जे होतात ते हार्मोनल इम्बॅलन्समुळे होत असतात. अगदी छोट्या छोट्या वयात येणाऱ्या मुलींना सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. एवढी चिडचिड होते की घरामध्ये असं काही काही जण फेकजोक सुद्धा करतात आणि असं वाटतं की डोळ्यासमोर कोणी नको माझ्या, अजिबात शांत बरं वाटतं. असं खूप सगळे प्रॉब्लेम्स हे हार्मोनल इम्बॅलन्समुळे होत असतात. आता निद्रानाश होतो, म्हणजे काही काही वेळ रात्री झोपच येत नाही, कितीही तुम्ही प्रयत्न करा रात्री झोप म्हणून येत नाही. नंतरून काही काही वेळेस वंध्यत्व, मुलं व्हायला उशीर होणे किंवा पटकन प्रेग्नन्सी राहत नाही, हे सगळे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होणारे इश्यूज असतात. मग आता याच्यावरती उपचार काय असतात, तर आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण चेंज करायला हवा. लाईफस्टाईलमध्ये चेंज करणं म्हणजे काय, खाण्यापिण्याच्या सवयी, म्हणजे सगळं हेल्दी फूड आपण घ्यायला पाहिजे, जंक फूड टाळायला पाहिजे, वेळेवारी व्यायामाचा अभाव, मेडिटेशन, सगळे हे जे प्रकार आहेत हा लाईफस्टाईलचाच भाग आहे. हा चेंज केला तर हे आपल्याला निश्चितपणे याच्यावरती मात करता येते आणि आपण व्यवस्थित आपलं आयुष्य जगू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घ्यायला हवी. काही काही लोकांना काय वाटतं, मागच्या वेळी ह्या गोळ्या दिल्या, यावेळेस हा त्रास झाला, परत त्याच रिपीट करू, परत त्याच रिपीट करू, अशी चूक करू नका. मी बऱ्याच लोकांमध्ये ही गोष्ट पाहिलेली आहे की मागच्या वेळेस तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमसाठी जर डॉक्टरकडे गेलात आणि तोच प्रॉब्लेम तुम्हाला रिपीट झाला तर त्याच गोळ्या काही लोक मेडिकलमध्ये विचारून आणि मनाने घेणारे सुद्धा आहेत आणि याचे नंतरून खूप परिणाम त्यांना भोगावे लागतात. तर प्लीज असं करू नका. प्रत्येक वेळेस तुम्ही डॉक्टरच्या, मेडिकल एक्सपर्टच्या सल्ल्यानुसारच या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
तर आजचा जो विषय होता तो एक जनरल चर्चा मी तुमच्याबरोबर केली. मी काही डॉक्टर नाही आहे, पण बऱ्यापैकी सेमिनार मी काही काही अटेंड केलेले आहेत, त्याच्यामुळे ही सगळी माहिती मला थोडीफार आहे, म्हणून हे तुमच्याबरोबर जनरल चर्चा केली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.